हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 6 फेब्रुवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. तर 6 फेब्रुवारी 2026च्या चालू घडामोडी. तर शून्य गरिबी पे फॉर ही मोहीम आंध्र प्रदेश राज्याने गरिबी निर्मूलनासाठी सुरू केलेली आहे. याशिवाय शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी तल्लीन बंधनम योजना देखील राबवलेली आहे. भारतरत्न Doctor Babasaheb Ambedkar Advocate Training and Research सेंटरचे उद्घाटन नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. बीड जिल्ह्याच्या नवीन पालकमंत्री सुनेत्रा पवार बनलेले आहे. मणिपूरचे नवीन मुख्यमंत्री म्हणून युमनाम खेमचंद सिंह यांची निवड करण्यात आलेली आहे. भारतीय रेल्वेने 7 नवीन HSR म्हणजेच हाय स्पीड कॉरिडॉर निश्चित केलेले आहे. अमेरिकेने भारतावरील आयात टेरिफ 50%वरून 18% इतका केलेला आहे. पुढे पाहूया. भारताची कोळंबी राजधानी नेल्लोर, आंध्र प्रदेश नेल्लोर जिल्हा होय. जागतिक कर्करोग दिवस 2 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. भारतातील तामिळनाडू राज्यात सर्वाधिक रामसर स्थळे आहेत. भारतात सध्या एकूण 98 रामसर स्थळे आहेत. त्यापैकी तामिळनाडूमध्ये 20 रामसर स्थळे आहे. उत्तर प्रदेशचा क्रमांक दुसरा आहे. एकूण 11 रामसर स्थळे आहेत. भारताच्या शास्त्रज्ञांनी सौर ऊर्जेवर चालणारे व स्वतःहून चार्ज होणारे ऊर्जा उपकरण विकसित केलेले आहे. पुढे पाहूया. चक्र नावाचे सेंटर ऑफ एक्सलन्स भारतीय सुरू केलेले आहे. रुसोमा संत्रा महोत्सव नागालँड राज्यात आयोजित करण्यात आले आहे. पुढे अलीकडेच स्पेन देशाच्या शास्त्रज्ञांनी पॅनक्रियाटिक कॅन्सरवर उपचार शोधल्याचा दावा केला आहे. पुढे पाहूया. पोलीस संशोधन व विकास ब्युरोची 9वी राष्ट्रीय परिषद आंध्र प्रदेश येथे पार पडली. मेबेलिन न्यूयॉर्क भारतासाठी कियारा अडवाणीची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. आर्किड फुलाची नवीन प्रजाती अलीकडेच केरळ राज्यात शोधली आहे. ईस्टर्न एअर कमांडच्या प्रमुखपदी एअर मार्शल इंद्रपाल सिंह वालिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. ग्लोबल बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. भारत 95 देशांना एकत्र जोडून पहिल्या जागतिक बिग कॅट परिषदेचे आयोजन करणार आहे. वाघ, सिंह, बिबट्या यासारख्या मोठ्या मांजरींच्या संवर्धनासाठी ही परिषद महत्त्वाची आहे. 2025च्या आकडेवारीनुसार भारतात वाघांच्या संख्येत 8 टक्क्यांनी वाढ झालेली आहे.
पुढे पाहूया, युनियन बँक ऑफ इंडियाचे नवीन मुख्य महाव्यवस्थापक म्हणून सर्वेश रंजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अलीकडेच पंजाब राज्यातील आदमपूर विमानतळाचे नाव बदलून श्री गुरु रविदास महाराजजी विमानतळ करण्यात आले आहे. तसेच पंजाब हे भारत नेट योजना पूर्ण राज्यात लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. दलाई लामा यांना 68व्या ग्रॅमी अवॉर्डमध्ये त्यांच्या मेडिटेशन अल्बमसाठी पहिला ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. पुढे पाहूया, जुन्या हस्तलिखित जन्म व मृत्यू नोंदींचे पूर्णपणे डिजिटलीकरण सुरू करणारे नागालँड राज्य आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.